बी काढ.
शुभ्रा.
बी काढ बाहेर.
शुभ्रा एवढं सीताफळ आहे आमच्या, होय.
हा, काढ बी बाहेर.
शुभ्राच्या तोंडा एवढंच आहे गोल.
हा, हुशार आहे, हुशार आहे. टाक खाली.
बी काढते.
खाली टाक.
इथं टाक. खाली मी भरून टाकते. हा. द्या <laughs> शुभ्राने. हो का, शुभ्राने सीताफळ फोडाय सांगितले, फोड म्हणली, हे का नाही?
हा, धर.
एवढं मोठं सीताफळ तुम्ही म्हणता आणि कुठं गवलं झाडाला? होय, तर घरचंच आहे का नाही?
हा.
इथंच पाठीमागं झाड आहे, त्याला सापडले ते. एकदम गोड साखरेसारखं पिकले पण छान. तोंडच लावते बाई त्याला. हम्म? हो का? असे मस्त असं सीताफळ तुम्ही म्हणता खाली ठेवलं, ते सगळं स्वच्छ झाडून पुसून काढलेलं आहे. रोज झाडून असतं त्याला, पुसून असतं कुठं कुठं मस्त असं. बाळा जेवण करून आता सीताफळ खायचं चाललंय, चाललंय का? खा. घरात नाही आली पळत ती बाहेर मग सीताफळ म्हणल्या. सर्दी नाही का व्हायची?
आता ते ऐकनच होती सीताफळाने सर्दीच.
ऐक नाही ती, तिला माहिती बी काढायचं मग खायचं, तसं खाते. <laughs> एक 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 एक, अख्खं नाही, एक एक.
बी काढायचा, बी काढ, काढा बी, थुका खाली.
ती नाही, दुसरा तोंडातला काढायचा.
तोंडातला काढ.
ती तोंडात नाही घालायचं, तोंडातलं काढ.
तुझ्या तोंडातला काढ अजून.
हा, तर काढ.
हुशार आहे.
चला असू द्या, तुम्ही पण या मस्त अशी सीताफळ खायला. अजून आहेत घटात, आयला उपयोग येतील होय.
हम्म.
सीताफळ, एक सीताफळ खाल्लं तर पोट भरलं, एवढंच भारी सीताफळ आणि मोठे सीताफळ आहे. सगळी त्याची सीताफळ असलीच होती ती. बी लावायचे आहे आपल्याला, म्हणजे समजा ती जरी झाड तुटलं तोडलं तरी दुसरा असावा असं.
ती का मोठी झाली आहे? थोडी आल्यामुळे मोठी झाली.
थोडी आल्यामुळं का? 10-12च 10-12च होती. लय आली की बारकी बारकी असतात ना.
हा.
बाउंड्रीच्या कडे सगळी सीताफळाची झाड आहे ते हो का, एवढी एवढी ओनली सीताफळ. त्याला लय गाभाच नसतो, नुसते बिया असतात, पण ह्याला लय गाभा आणि थोडेच बी.
गोड आहे का शुभ्रा?
गोड आहे का बाळा?
गोड आहे.
हा हा, खा.
बी काढायचा.
चला असू द्या, तर खातो ह्या गोष्टी आम्ही पण सीताफळ, तुम्ही पण या सीताफळ खायला. बाय सगळ्यांना, बाय बाय कर बाळा.
बाय कर.
बाय बाय कर, तुला शिकवलंय ना. Bye bye.